श्री स्वामी समर्थ. नमः सिद्धम. जय श्री स्वामी समर्थ. प्रयत्न करून ही यश मिळत नाही. जर आपल्या जीवनामध्ये ही समस्या आहे की मी प्रयत्न करतो जीवनामध्ये पण यश मिळत नाही. मनुष्य म्हणजे इच्छा, इच्छा म्हणजे इच्छापूर्ती. प्रत्येक कार्यामध्ये आपली इच्छापूर्ती झाली पाहिजे ही आपली अपेक्षा असते. तर आपल्या मनातही हा प्रश्न आहे की प्रयत्न करून यश मिळत नाही, तर नक्कीच स्वामी काय सांगत आहे आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण पहा की स्वामींनी आपल्याला काय सांगितलं आणि कशी आपली इच्छा पूर्ण होती. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एकदा स्वामी समर्थ आपल्या सर्व भक्तांबरोबर निघाले होते दुसऱ्या गावी जायला. सगळे बरोबर चालले होते. कोणी श्री स्वामी समर्थ म्हणत होतं, कोणी म्हणत होतं अरे आज तर माझ्या घरामध्ये असं झालं, माझी इच्छा होती पण अजून काही पूर्ण होत नाही आहे, माझ्या मुलाबाबतीत खूप जास्त त्रास आहे, तो ऐकत नाही आहे, वेडेपणा करतो. असे काही आपले त्यांचे जे भक्त होते काही ना काही समस्या घेऊन पुढे चालत होते. स्वामी सगळ्यांचं ऐकत होते. सगळ्यांच्या समस्या स्वामींनी ऐकल्या. पुढे गेले, एका झाडाखाली आरामाने स्वामी बसले. स्वामी म्हणाले, सगळे भक्त त्यांच्यासमोर बसून चुकले होते. तर स्वामी म्हणाले, मी पाहतोय बाळा, सगळ्यांच्या गोष्टी मी ऐकत होतो, कोणी काही म्हणत होतं, कोणी काही म्हणत होतं, पण कधी तुम्ही विचार केलाय का? तुम्हाला असं वाटतं की मी नामस्मरण करतो, सगळं काही करतो, उपवास करतोय, सेवा करतोय, दान करतोय, जे जे शक्य असेल मी सगळं करतोय, पण माझं आयुष्य बदलत नाही, कारण की ज्या अडचणी आहेत त्या तशाच आहे. तर आता तुम्हाला हे मनामध्ये जो प्रश्न आहे ना की मी प्रयत्न करतो पण मला यश का नाही मिळत, तर तुम्ही नक्कीच ऐका. स्वामी समर्थ बसले होते. त्यांनी सांगितलं, मला पाणी भरलेला एक घडा आणून द्या. भक्तांनी त्यांना एक घडा आणून देऊन दिला. घडा पूर्ण भरलेला होता पाण्याने. स्वामींनी म्हटलं, अजून मला पाणी हवंय. तर स्वामींना त्यांनी अजून पाणी आणून दिलं. स्वामी त्याच्यावर पाणी ओतत राहिले. भक्त पाहत होते, पाणी अजून आणा, अजून आणा. जेवढं पाणी ओतत होते ते सगळं घड्याहून बाहेर जात होतं. भक्त नुसते पाहत होते. तर भक्तांना स्वामींनी विचारलं, का रे तुम्हाला लोकांना काही कळलं का याच्यामध्ये? भक्त नुसते पाहत होते, त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही, कारण की त्यांना काहीच कळत नव्हतं की स्वामी काय करतात ते. तर स्वामी म्हणाले की तुमचं मनसुद्धा असंच आहे, तुम्ही प्रयत्न करता पण तुमचं मन जे आहे ना ते अपेक्षाने, अहंकाराने आणि तक्रारीने भरलेलं आहे. मी तर कृपा करतोय पण तुमच्याकडे साठवायला जागाच तर नाही आहे. जसं या घड्यामध्ये मी पाणी टाकतोय पण पा घड्यामध्ये जागाच नाही तो पाणी साठवून घे. सगळे भक्त नुसतं त्यांच्याकडे पाहत होते. स्वामी म्हणाले, इतकं केलं, मला इतकं मिळायलाच हवं, ही भक्ती नाही. तुम्ही हिशोब ठेवताय. जर तुम्ही हिशोब ठेवाले तर त्या मनामध्ये नुसता हिशोब आहे, मला तर जागाच नाही आहे, तर माझी जागा कुठे? जेव्हा ही जागा रिकामी होईल तेव्हाच तर मी तुमच्या मनामध्ये येईन, तुमच्या जीवनामध्ये येईन. जेव्हा तू अपेक्षा सोडून मनापासून माझं नाव घेशील तर ते सगळ्यात मोठं साधन आहे तुझी इच्छा पूर्ण करायची आणि तुला यश मिळवायची. मी तुला नक्कीच उशिरा देतो, तुझं जे फळ आहे ते तुला उशिरा देतो, पण त्याकरता तुला तोडत नाहीये, मी तुला तयार करतो. तर थोडं मन तर रिकामं कर, मी तर तिथेच उभा आहे, मी सगळं काही द्यायला तयार आहे, पण तुझ्या मनातच जागा नाहीये तर ते यश तुला कुठं न मिळेल आहे. म्हणून बाळांनो हे लक्षात ठेवा, जर तुम्ही प्रयत्न करत आहात तुम्हाला यश तर नक्कीच मिळणार आहे, पण यश मिळण्यासाठी तुम्हाला थोडंसं मन न ज्या विचार आहे त्या विचारांना दूर करावं लागेल, अपेक्षा आहे त्या दूर कराव्या लागतील, लोकांच्या बाबतीत जी तक्रार आहे ती दूर कर, तर नक्कीच तुझ्या जीवनामध्ये तुला यश मिळणार आहे, पण ती वेळ आल्यावर तुला नक्कीच मिळेल. म्हणून तू इतका विचार कशाला करतो? तू जे नामस्मरण करतोय ते तू सतत चालू ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे, तुला सगळं मिळेल, अशक्यही शक्य होईल. फक्त विश्वास ठेवून आपल्या कर्मानून तू पाठीमागे नको हटू. आता लक्षात आलं? आता तुम्ही आपसामध्ये तक्रार कराल का? भक्त सगळे भक्त म्हणाले, नाही स्वामी, आम्ही सगळे तुमच्या चरणी समर्पित आहोत, आता आम्हाला कोणतीही अपेक्षा नाही, आम्ही आमचे कर्म करूया. स्वामी म्हणाले, ज्या दिवशी तू म्हणशील स्वामी यश मिळालं नाही तरी मी शांत आहे, त्या दिवशी यश तुझ्या दारात उभं असेल. मी उशीर जरूर करतो पण तुझ्यावर अन्याय कधी नाही होणार आहे. प्रयत्न करत राहा पण लोकांची तुलना सोडून दे, मेहनत कर पण हताशा सोड, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्यावर विश्वास ठेव आणि निकाल जो पण येईल त्याच्यावर अवलंबून राहूच नको. तर आज आपल्याला कळतंय, अनंत जागा झाला, डोळे ओले होते, मन मन पण मन हलकं शांत झालं होतं. त्या दिवसापासून सगळ्या भक्तांनी विचार केला की आता प्रयत्न सोडायचे नाही आणि तक्रार सोडून द्यायची. धीरे धीरे त्या भक्तांमध्ये आत्मविश्वास वाढला, त्यांना लोकांचा आदर मिळू लागला, त्यांच्या हातामध्ये यश यायला लागलं, ज्यांना ज्यांना ज्या पण इच्छा होत्या त्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हायला लागल्या, जिथे अपयशी होत होते तिथे यश मिळायला लागलं. तर स्वामींनी आपल्या जीवनामध्ये आपल्याला हेच सांगितलंय की जेव्हा सुद्धा तुम्ही नामस्मरण कराले तेव्हा स्वामींशी तक्रार नका करू. तक्रार न करून म्हणायचं, जे पण आहे जसं पण आहे ते तू दिलंय म्हणून मी त्या दिलेल्या वस्तूंमध्ये मी आपलं जीवनयापन करतोय, पण माझ्याकरता जे काही चांगलं आहे ते तू मला नक्कीच देशील आहे आणि माझ्याकरता जे काही चांगलं नाही आहे ते तू नक्कीच मला देणार नाही. म्हणून जे पण तू मला दिलं आहे ते माझ्या जीवनाकरता सगळं चांगलंच आहे. म्हणून यानंतर मी तुझ्याकडे फक्त अपेक्षा नाही ठेवणार, फक्त हे सांगेन की स्वामी मी तुला समर्पित आहे आणि माझं समर्पण तुझ्या चरणी अर्पित आहे. मी तुला स्वतःला अर्पित केलं अर्पण केलं आहे. आता जे पण तुझ्या मनात असेल या तुला माझ्या बाबतीत जे पण चांगलं दिसत असेल ते तू माझ्या जीवनामध्ये आशीर्वाद दे आणि माझ्याबरोबर राहा, सदा माझ्याबरोबर राहा, सदा माझ्या पाठीशी राहा, हीच माझी इच्छा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वचन मला लक्षात आहे, म्हणून मला कशाची भीती नाही, काही इच्छा नाही, फक्त तू माझ्याबरोबर आहे. हा सर्वात मोठा माझा जीवनाचा आनंद आहे. यानंतर मी कधीच काही अपेक्षा ठेवणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मराठी येत नाही, चुकल्यास क्षमा प्रार्थी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.